नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा टिटवाळा परिसरातील रस्ते झालेत जलमय. नालेसफाई न झाल्याने नागरिकांच्या घरात पाणीच पाणी. मांडा पश्चिम पोलीस स्टेशन ते पंचवटी रस्त्याची दुरावस्था. RPIचे हरीश कांबळे करणार कागदाच्या होडीचा खेळ. मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे मांडा टिटवाळा परिसरातील सर्वच रस्ते जलमय झाल्याचे दिसून येत असून मांडा पश्चिमेतील बाजारपेठेच्या रस्त्याचे काम अर्धवट राहिल्यामुळे संपूर्ण रस्त्यात चिखल व पाण्याचे डोह साचलेले दिसून येत आहे. त्यामुळे या रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या प्रवासी, रहिवासी, नागरिक, शाळकरी विद्यार्थ्यांना व वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. टिटवाळा पूर्व निमकर नाका येथील स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याभोवती देखील गटाराचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे. तर इंदिरानगर परिसरातील नागरिकांच्या घरात नाल्याचे पाणी जात आहे. टिटवाळा गणपती मंदिर रस्त्याजवळील रुक्मिणी गार्डन परिसर, अभिदर्शन इत्यादी ठिकाणी नागरिकांनी रस्त्यावरून चालताना दमछाक होते. त्यातच KDMCचे आयुक्त आणि अधिकारी यांसाठी रस्त्यावरील पाणी साचलेल्या खड्ड्यात कागदाच्या होडीचा खेळ खेळण्यासाठी रिपाईतर्फे हरीश कांबळे आमंत्रण करणार आहे. संपूर्ण रस्त्यात पडलेले खड्डे व त्यावर कोणतेही कामे नगरपालिकेने केली नाहीत. बरेच रस्ते निधी पास होऊन सुद्धा पूर्ण झाले नाहीत. नागरिकांना कर भरून सुद्धा मूलभूत सुविधा मिळत नाहीत. यावर अधिकारी वर्ग शांत कसे बसतात असा प्रश्न पडतो. त्यातच यंदा पावसाळा सुरू होण्याआधी नालेसफाई, रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवणे ही कामे करणे गरजेचे असून ती कामे KDMC तर्फे केलेली दिसत नाही. आता पाऊस सुरू झाला, त्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचले असून चालणे शक्य नाही. टिटवाळा शहर नागरिकांतर्फे नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यात आता आपण लहानपणी खेळतो तसे कागदाच्या होडीचा खेळ खेळूया, यासाठी KDMCचे आयुक्त आणि अधिकारी यांनी पण या असे आमंत्रण Republican Party of India Athawale गटाचे ठाणे जिल्हा युवक उपाध्यक्ष हरीश कांबळे हे करणार आहेत. यामुळे तरी अधिकारी लोकांना खड्डे किती प्रमाणात आहे आणि त्यांची कामे काय चालू आहेत ते तरी समजतील.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.